श्री गुरूचरित्र कथासार अध्याय एकोणतीसावा. ब्रह्मराक्षसाचा उद्धार, भस्म महात्म्य. या अध्यायाचे नित्य श्रवण अथवा वाचन केल्यास साक्षात्कारी सत्पुरुषाचा सहवास लाभेल व उद्धार होईल. चला तर अशा या मंगल अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, मुनी त्रिविक्रम भारतींनी श्री गुरु नृसिंह सरस्वतींना भस्माचे महात्म्य विचारले तेव्हा त्यांनी काय सांगितले? सिद्ध सांगू लागले. त्रिविक्रमांची जिज्ञासा पाहून श्री गुरूंना संतोष वाटला. ते म्हणाले, मी तुम्हाला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐका. फार पूर्वी कृतयुगात वामदेव नावाचे एक ब्रह्मज्ञानी योगी भूलोकी वास्तव्य करत होते. शांत, निस्पृह, मौनी, जटाधारी, भस्मधारी, वल्कले आणि व्याघ्राजीन धारण करणारे ते सिद्ध पुरुष नित्य अनुसंधानात राहून सर्वत्र संचार करत असत. एकदा ते कौंचा अरण्यातून कुठेतरी जात होते. त्या निबिड निर्मनुष्य अरण्यात एक भयंकर ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरभक्षक होता. वामदेवांना पाहताच तो त्यांना खाण्यासाठी धावला. पण त्याला पाहून ते महाज्ञानी सत्पुरुष जराही विचलित झाले नाहीत. ते निशंक मनाने त्यांच्या सन्मुख उभे राहिले. तेव्हा बरे भक्षक सापडले असे म्हणून त्याने त्यांच्यावर झडप घातली. त्यावेळी त्यांच्या अंगावरचे भस्म त्याच्या अंगाला लागताच परिस्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण व्हावे तसे त्याचे सर्व जीवनच बदलून गेले. त्या महायोग्यांच्या भस्मचर्चित अंगस्पर्शाने त्याची सर्व पापे जळून गेली. त्याची क्षुधा, तृषा, उद्विग्नता नाहीशी झाली. अंतःकरणातील तगमग आणि आक्रोशही शांत झाला. त्याला पूर्वजन्मांचे स्मरण झाले. त्याने त्यांचे पाय धरले व म्हणाला, मुनीश्वर, तुम्ही साक्षात ईश्वर आहात. तुम्ही पूर्ण कृपेचे सागर आहात. तुमच्या दर्शनाने मी पावन झालो आहे. तुम्ही माझ्यावर कृपा करा. घोर अंधकारात फसलेल्या या पतिताचा उद्धार करा. ते म्हणाले, बाबा रे, तू कोण आहेस? या घोर अरण्यात का राहतो आहेस? ब्रह्मराक्षस म्हणाला, स्वामी, तुमच्या स्पर्शाने मला पूर्वीचे पंचवीस जन्म आठवत आहे. त्यामध्ये सर्वोत्कृष्ट अशा नरजन्मात मी केलेली अनंत पापे सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट दिसत आहे. पहिल्या जन्मात मी यवन राजा होतो. तेव्हा दुराचारी म्हणून कुप्रसिद्ध होतो. राज्यमदाने उन्मत्त होऊन मी प्रजेचा अनवित्त छळ केला. अनेक लोकांना ठार केले. मी असंख्य पतिव्रतांना भ्रष्ट केले. नाना जातीच्या हजारो स्त्रिया भोगल्या. तरी माझे विषयासक्त मन अतृप्तच राहिले. मी मद्यपान व मांसाहार करत असे. पुढे मला क्षयरोग झाला.
मी दुबळा व एकटा पडलो. शत्रुराजांनी आक्रमण करून माझे राज्य हिरावून घेतले. मृत्यूनंतर यमदूतांनी मला नरकामध्ये घातले. तिथे हजारो वर्ष भयंकर यातना दिल्या. माझ्या कुकर्मामुळे पितरांनाही नरकवास भोगावा लागला. त्यानंतर मी प्रेतवंशात जन्मलो. त्यावेळी मी विद्रूप देहाने वावरलो. मी नेहमी तहान भुकेने व्याकुळ असे. त्या जन्मात अनंत हालअपेष्टा सोसून झाल्यावर मला पुन्हा यमराजांकडे नेण्यात आले. त्यानंतर मी क्रमाने वाघ, अजगर, लांडगा, डुक्कर, सरडा, कुत्रा, कोल्हा, हरीण, ससा, माकड, मुंगूस, कावळा, अस्वल, रानकोंबडा, गाढव, मांजर, बेडूक, कासव, मासा, उंदीर, घुबड, हत्ती व आता ब्रह्मराक्षस असे जन्म घेतले. या जन्मात मी अहोरात्र क्षुधा तृषेने व्याकुळ होतो. आज तुम्हाला पाहून खाण्यासाठी धावून आलो आणि तुमच्या अंगस्पर्शाने चमत्कार केला. मला पूर्वजन्माचे स्मरण झाले. मी जन्माजन्मांतरी केलेली पातके स्पष्ट दिसू लागली. हे योगेश्वर, तुम्ही सामान्य यती नाही, साक्षात परमेश्वर आहात आणि माझ्यासारख्या दुराचारी पाप्याचा उद्धार करण्यासाठीच अवतरले आहात. आता एकच कृपा करा, माझ्या जन्ममरणाच्या शृंखला तोडा. ब्रह्मराक्षसाने वामदेवांना पुन्हा पुन्हा वंदन केले व म्हणाला, स्वामी, तुमच्या स्पर्शाने माझ्यामध्ये आमूलाग्र बदल घडून आला आहे. माझे मन शांत झाले आहे आणि उद्विग्नता संपली आहे. तुमच्या अंगी एवढे सामर्थ्य कसे आले? ते म्हणाले, अरे, हा सर्व माझ्या अंगावरील भस्माचा प्रताप आहे. त्याचा स्पर्श झाल्यामुळेच तुझ्या ठाई ज्ञान प्रकट झाले. भस्माचा महिमा अपार आहे. तो ब्रह्मादिकांनाही कळत नाही. म्हणूनच महादेव भूषण म्हणून भस्म धारण करतात. ज्याची थोरवी ईश्वरांनी मान्य केली आहे त्याविषयी मी अधिक काय बोलणार? असो, मी तुला एक कथा सांगतो. त्यावरून भस्माचा प्रभाव किती श्रेष्ठ आहे याची तुला कल्पना येईल. पूर्वी द्रविड देशात एक कर्मभ्रष्ट ब्राह्मण राहत होते. त्यांचे एका पतित स्त्रीशी संबंध होते. त्यांच्या वागणुकीने संत्रस्त झालेल्या ब्रह्मवृंदांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला. त्यांचे आई, वडील, बंधू, आप्त, मित्र यांनीही त्यांच्याकडे पाठ फिरवली. पण त्याचा त्यांना कधीही विधिनिषेध वाटला नाही. त्यांनी ज्या स्त्रीशी विवाह केला असला तरी ते अन्य स्त्रियांशीही व्यभिचार करत असत.
चरितार्थाचे काहीच साधन नसल्याने ते चोऱ्या करायचे. अशाच एका दिवशी चोरी करण्यासाठी गेले असताना एका पतिताने त्यांचा वध केला आणि त्यांचे प्रेत गावाबाहेरील स्मशानापाशी नेऊन टाकले. त्या स्मशानामध्ये एक कुत्रा भस्मावर बसला होता. त्याच्या पोटाला भस्म लागले होते. प्रेताचा सुगावा लागताच तो ते खाण्यासाठी आला. त्यावेळी त्याच्या अंगावरचे भस्म त्या प्रेताच्या कपाळाला व अंगाला लागले. इकडे यमदूत त्या ब्राह्मणांना त्याच्या सूक्ष्म देहाला मारत मारत यमपुरीकडे नेत होते. शिवदूतांनी त्याच्या प्रेताला भस्म लागलेले पाहिले आणि ते त्वरेने यमलोकाकडे निघाले. मार्गामध्ये यमराजांचे दूत दिसले. शिवदूतांनी त्यांना गाठले. त्या विप्रांचा सूक्ष्मदेह त्यांच्याकडून हिसकावून घेतला आणि त्यांना मारून पळवून लावले. यमदूतांनी यमराजांची भेट घेऊन घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यामुळे त्यांना राग आला. ते तत्काळ शिवदूतांपाशी आले आणि त्यांना खडसावून म्हणाले, माझ्या सेवकांना तुम्ही का मारलेत? ते ब्राह्मण किती पापी आहेत याची तुम्हाला कल्पना आहे का? यांना तुम्ही शिवलोकी कसे नेता? शिवदूतांनी उत्तर दिले, यांच्या प्रेताच्या कपाळावर, छातीवर, दंडावर आणि सर्वांगावर भस्म लागले होते. त्यामुळे हे पावन झाले आहेत. भस्मचर्चित देह असलेल्या प्रत्येकाला कैलास लोकीच आणले पाहिजे, अशी आमच्या स्वामींची आज्ञाच आहे. तसे पाहता घडलेल्या प्रमादाबद्दल आम्ही तुमच्या दूतांचा वधच करणार होतो, पण धर्माचा विचार करून सोडून दिले. भस्म लावणाऱ्या मनुष्याला कोणताही दोष लागत नाही. म्हणून यापुढे ज्याच्या देहावर भस्म आहे त्या कोणालाही तुम्ही यमलोकी आणू नये, अशी तुमच्या दूतांना सूचना देऊन ठेवा. गळ्यात रुद्राक्षमाळा घालणारे आणि भाळीत त्रिपुंड टिळा लावणारे यांच्या हातून काही पापे घडली असली तरी त्या भक्तांना शिवलोकीच गती मिळते. ते ऐकून यमराजांचा राग शांत झाला. त्यांनी आपल्या दूतांना भस्म, त्रिपुंड व रुद्राक्ष धारण करणाऱ्या कोणालाही यमलोकी आणू नये असे बजावले. हे राक्षसा, असा आहे भस्माचा महिमा. म्हणूनच मी भावभक्तीने भस्म धारण करतो. वामदेवांचे बोलणे ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला, तुमच्या दर्शनाने मला पूर्वजन्मीचे ज्ञान झाले. मी काहीतरी पुण्य केलेले होते, म्हणूनच तुमची भेट झाली. मी राजा असताना अनंत दुष्कृत्य केलेली असली तरी काही सत्कर्मेही केली होती. पातस्थांची सोय व्हावी म्हणून मी रानांमध्ये एक तळे बांधले होते आणि ब्राह्मणांना शेतजमिनी दान देऊन त्यांच्या चरितार्थाची सोय केली होती. यमदूतांनी मला यमलोकी नेले तेव्हा चित्रगुप्तांनी यमराजांना माझे पापपुण्य सांगितले. त्यावेळी यमधर्मांनी मला या पुण्याचे तुला पंचविसाव्या जन्मात फळ मिळेल असे सांगितले होते. ते वचन आज खरे ठरले आहे.
त्या पुण्याईने तुमचे चरण दृष्टीस पडले. स्वामी, तुम्ही मला भस्माचे महात्म्य सांगितले. आता ते भस्म विधिपूर्वक कसे धारण करायचे तेही सांगा. वामदेव म्हणाले, एके दिवशी भगवान शंकर पार्वतीसह मंदार पर्वतावर बसले होते. त्यांच्या सन्मुख समस्त शिवगण, तेहतीस कोटी देव व अनेक ऋषी उपस्थित होते. तेवढ्यात सनतकुमारांचे आगमन झाले. त्यांनी शिवजींना वंदन केले व म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही चतुर्विध पुरुषार्थ साध्य करून देणारे आहात. श्रेष्ठ धर्मोपदेशक आहात. तरी ज्यायोगे पापक्षय होऊन अल्पयासे मोक्षप्राप्ती होईल असे एखादे साधन मानवांच्या कल्याणासाठी सांगा. ते ऐकून शिवजी प्रसन्न झाले. ते म्हणाले, ऋषिजनहो, अंगाला भस्म लावणे, भाळी त्रिपुंड टिळा लावणे या गोष्टी नित्य श्रद्धेने केल्यास अनंतपट पुण्यलाभ होऊन मनुष्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. आता भस्म धारण करण्याचा शास्त्रोक्त विधी सांगतो. सुकलेले गोमय, गायीच्या शेणाच्या गौऱ्या अग्नीने दग्ध करून जी राख मिळते ते भस्म होय. जुन्या यज्ञस्थानांतील माती भस्मासहित लावल्याने अगणित पुण्यलाभ होतो. असो. सद्योजात या मंत्राचे उच्चारण करून गोमयाचे भस्म तळहातावर घ्यावे. अग्निरीती आदी मंत्राने ते अभिमंत्रित करावे. मानसोक्ते या मंत्राने ते अंगठ्याने मळावे. त्र्यंबक या मंत्राने भाळी लावावे. त्र्यायुष्य या मंत्राने कपाळाला, भुजांना व शरीरावर अन्य स्थानी लावावे. मध्यमा, अनामिका व अंगुली या तीन बोटांनी त्याच मंत्रोच्चारात कपाळाला भुवयांना समांतर व भुवयांइतक्याच लांबीच्या भस्माच्या तीन रेषा आडव्या ओढाव्यात. अंगठ्याने मध्यरेषा काढावी. यालाच त्रिपुंडक म्हणतात. शिवजींनी उपस्थितांना त्रिपुंडकाच्या तीन रेषांच्या देवतांची नावे सांगितली. त्यामध्ये ओंकाराचा ओम या तीन मात्रा कशा अधिष्ठित आहेत ते सांगितले. त्या रेषा अंतरात्म्याच्या क्रियाशक्ती, इच्छाशक्ती व ज्ञानशक्तीचे प्रतिकात्मक स्वरूप असल्याचे स्पष्ट केले. ते पुढे म्हणाले, ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थी व संन्यासी या चारही आश्रमधर्माच्या लोकांनी तसेच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णाच्या लोकांनी भस्मांकित त्रिपुंड लावावा. त्रिपुंड धारण करणाऱ्याला पुनरावृत्ती नाही. त्याला चारही पुरुषार्थ साध्य होतात. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याने पूर्वी केलेल्या सर्व पातकांचे निरसन होऊन तो पुण्यात्मा होतो. त्याला पृथ्वीवरील समस्त पवित्र तीर्थांमध्ये स्नान केल्याचे व समस्त पवित्र मंत्रांच्या जपानुष्ठानाचे पुण्य मिळते. त्याला आयुष्य, आरोग्य, यश, कीर्ती, ज्ञान व अखिल सौख्य प्राप्त होते. त्याच्या बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. जो विधिपूर्वक मंत्रोच्चारासहित त्रिपुंड धारण करतो त्याची थोरवी काय वर्णन करावी. तो देवांना वंद्य होतो. इंद्रादी लोकपाल, विद्याधर, सिद्ध, गंधर्व असे सर्वच त्याला मान देतात. त्रिपुंड धारण करणारा देहपतनानंतर दिव्य विमानात बसून स्वर्गलोकी जातो. त्यानंतर ब्रह्मलोक आणि वैकुंठात अनंतकाळ वास्तव्य करून तो कैलासावर जातो. त्याला शिवसायुज्य प्राप्त होते. असा आहे त्रिपुंडाचा महिमा. ज्याला मंत्रोच्चार येत नाही त्याने तो भक्तिभावाने धारण करावा, त्यालाही तेच फळ मिळते. ते निरूपण ऐकून सनतकुमारांना मोठे समाधान वाटले. देवांना व ऋषींना आनंद झाला. ते महात्म्य श्रवण केल्याने ब्रह्मराक्षसालाही परमसंतोष वाटला. वामदेवांना वंदन करून तो म्हणाला, स्वामी, माझा उद्धार करा. मला जन्ममरणांच्या यातनातून सोडवा. त्याची मनोअवस्था जाणून त्यांना दया आली. त्यांनी त्याला अभिमंत्रित भस्म दिले. त्याने त्या भस्माने स्वतःच्या कपाळावर त्रिपुंडक लावला. त्यायोगे त्याला दिव्य देह प्राप्त झाला. तो अतिशय तेजस्वी दिसू लागला. त्याने वामदेवांना नमस्कार करून प्रदक्षिणा घातली. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यामध्ये बसून तो दिव्य लोकात गेला. महातपस्वी वामदेवांच्या कृपाप्रसादाने त्याला परमगती मिळाली. श्री गुरु नृसिंह सरस्वती त्रिविक्रम भारतींना म्हणाले, वामदेव हे मनुष्यरूप धारण करून आलेले भगवान शंकरच होते. त्यांचे दत्तात्रय महाप्रभूंशी सामर्थ्य होते. योग्यांचे ईश्वर असे ते महामुनी जगाच्या उद्धारासाठी नित्यसंचार करत असत. त्यांच्या हस्ते प्राप्त झालेले भस्म धारण केल्याने ब्रह्मराक्षसाचा उद्धार झाला. म्हणून गुरुकृपा श्रेष्ठ मानली जाते. त्यांच्या सेवेची आवड हेच सर्व साधनमार्गाचे सार आहे. ते ऐकून त्रिविक्रमांना परमानंद झाला. श्रीगुरूंना वंदन करून ते कुमसी गावी परतले. गुरुसेवा हेच परमार्थ प्राप्तीचे सुलभ आणि श्रेष्ठ साधन आहे, हे रहस्य त्यांच्या अंतःकरणात पुरते ठसले होते. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय एकोणतीसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.